नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओचं टायटल पाहू शकता, जानेवारी दोन हजार सव्वीस पासून कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्तामध्ये दोन टक्के वाढ निश्चित, एकूण डी ए साठ टक्के दराने. काय आहे पाहू आपण सविस्तर. जानेवारी दोन हजार सव्वीस पासून कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्तामध्ये दोन टक्क्याची वाढ अखेर निश्चित झाली आहे. या संदर्भातील सविस्तर आकडेवारी पुढील प्रमाणे पाहूयात. सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढ ही ऑल इंडिया ग्राहक निर्देशांच्या आधारावर निश्चित केली जाते. यानुसार माहे जुलै ते डिसेंबरपर्यंतच्या निर्देशांकांच्या आधारावर माहे जानेवारी महिन्याची डी ए वाढ निश्चित केली जाते. यानुसार नुकतेच कामगार व रोजगार मंत्रालयामार्फत दिनांक तीस एक दोन हजार सव्वीस रोजी माहे डिसेंबर दोन हजार सव्वीसचे ऑल इंडिया ग्राहक निर्देशांक जाहीर करण्यात आले आहे. यानुसार सरकारी कर्मचाऱ्यांना जानेवारी दोन हजार सव्वीसमध्ये डी ए वाढ अखेर निश्चित झाली आहे. निर्देशांकांचे आकडेवार: अनुक्रमांक, महिना, ए I C P I निर्देशांक एक जुलै दोन हजार पंचवीस एकशे सेहेचाळीस पॉईंट पाच, दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस एकशे सत्तेचाळीस पॉईंट एक, तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस एकशे सत्तेचाळीस पॉईंट तीन, चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस एकशे सत्तेचाळीस पॉईंट सात, पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस एकशे अठ्ठेचाळीस पॉईंट दोन, सहा डिसेंबर दोन हजार पंचवीस एकशे अठ्ठेचाळीस पॉईंट दोन. वरील आकडेवारीच्या आधारावर सरकारी कर्मचाऱ्यांना माहे जानेवारी दोन हजार सव्वीस पासून दोन टक्के डी ए वाढ निश्चित झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओ. धन्यवाद.